सगळ्यांना आता आपल्याला गेल्या 5 वर्षामध्ये, 7 वर्षामध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की आंतरराष्ट्रीय योग दिन जेव्हापासून चालू झाला तेव्हा भारतभर योगाबद्दल सगळीकडे जागरूकता निर्माण झाली. भारतभर म्हणण्यापेक्षा जगभर जागरूकता निर्माण झाली. आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी पुढाकार घेऊन योग क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या सर्वांना या कामी लावून समाजाप्रती योगाचं जे ज्ञान आहे ते सगळ्यांपर्यंत पोचावं हे दालन उघडं करून दिलं. सगळ्यांना मला असं वाटतं योग काय आहे माहीत आहे का? कोणाकोणाला माहीत आहे योग काय आहे? योग कशापासून तयार झाला आहे? शब्द कशापासून तयार झाला माहिती आहे कोणाला? योग शब्द जो आहे युज नावाचा संस्कृत शब्द आहे, त्यापासून तयार झाला. युज म्हणजे जोडणे. तर काय जोडायचं आहे आपल्याला? युज म्हणजे जोडणे. आता काय जोडायचं आहे? आपण जन्म घेतला आहे, आपल्या शरीरामध्ये काय आहे? शरीरात कोणती शक्ती आहे? काय म्हणतो आपण? आत्मा. शरीरामध्ये आत्मा आहे, चैतन्य शक्ती आहे. जर ती शक्तीच नसेल तर शरीर राहील का आपलं? जिवंतही राहणार नाही आणि शरीर नष्ट होऊन जाईल. त्यामुळे कोणती तरी शक्ती आहे की ज्याला आपण चैतन्य शक्ती म्हणतो आणि आत्मा म्हणतो. आणि आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये, संस्कृतीमध्ये वैदिक काळापासून सांगण्यात आलेलं आहे की आत्मा कुठून आलेला आहे? परमात्म्याचा एक अंश म्हणून आत्मा जन्माला आलेला आहे. त्याचा आत्मा प्रत्येक शरीरामध्ये विद्यमान आहे. चराचरात जितके जीव आहे त्यांच्या सगळ्या जीवांमध्ये आत्मा विद्यमान आहे, त्यामुळे ते शरीर जिवंत आहे. तर आपल्याला जोडायचं कोणाला आहे आता? आपण आपलं जे घर आहे मुख्य आत्म्याचं ते कुठे आहे? परमात्मा, परमपिता परमात्मा. तर या परमात्म्याच्या घरी आपल्याला जायचं आहे की नाही वापस? किंवा परमात्म्याला ते घर कसं आहे आपलं, कसं होतं आहे जाणून घ्यायचं आहे या शरीराच्या अंतर्गत. तर ते शरीराने जाणून घेण्यासाठी आपल्याला आत्म्याचं परमात्म्याशी मिलन व्हायला पाहिजे. म्हणून आत्म्याला परमात्म्याशी जोडणे ही जी प्रक्रिया आहे, ज्याच्यामुळे जोडल्या जातं त्या प्रक्रियेला योग म्हणतात. आपल्याला आता जनरल बोलण्यामध्ये लक्षात येतं की योगा, आम्ही योगा करतो. योगा करतो म्हणजे काय करतो? कोणी सांगू शकतो योगा करतो म्हणजे काय करतो? आपण रस्त्याने जाताना पाहतो कोणी सकाळी फिरत असतात, कोणी हातवारे करत असतात, काहीतरी करत असतात आसनात. तर याला योगा म्हणत नाही. आपण योगा हा शब्द इंग्लिशमध्ये लिहिल्यामुळे ती योगा म्हणतो, पण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये त्याला योग म्हणतात. तर योग पहिले पुरातन काळापासून योग आपला अस्तित्वात आहे.
परंतु 2000, जवळपास 2500 वर्षाआधी महर्षी पतंजली मुनींनी या योगाच्या वेगळ्या वेगळ्या ज्या पद्धती होत्या, ज्या प्रचलित पद्धती होत्या भारतामध्ये, या सगळ्यांना एकत्र आणलं आणि त्याचा ग्रंथ तयार केला, सूत्रबद्ध केलं आणि योगसूत्रे, पतंजली मुनींची योगसूत्रे नावाने त्यांनी ग्रंथ निर्माण केला आणि त्यामध्ये योगाच्या सगळ्या प्रक्रिया त्याच्यामध्ये विशद केल्या. वेगवेगळ्या पद्धतीचा योग चालू होता आणि त्या अनुषंगाने त्या अष्टांग योगाची एक व्याख्या आपल्याला समोर आणून दिली. अष्टांग योग हे योगामध्ये 8 अंग आहेत. अष्टांग म्हणजे 8 अंग जर मिळून आपण तो केला तर त्याला योग असं म्हटलेलं आहे. तर त्यात अंग कोणते आहेत त्याच्यामध्ये हे एक थोडेसे सांगतो कल्पना, कारण आपल्याला माहीत नाही योग काय आहे, त्यामुळे आपल्याला त्याची कल्पना यावी. अष्टांग योगामध्ये पहिलं अंग आहे यम. यम म्हणजे आपण समाजात कसं वावरायचं, आपल्या समाजात कोणते नियम पाळायचे, कसं राहिलं पाहिजे, त्याबद्दलची पूर्ण आपल्याला विवेचन केलेलं आहे की मार्गदर्शन केलेलं आहे की समाजामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा कसं राहायचं. दुसरं आहे नियम, म्हणजे आपण जेव्हा योगाभ्यास करतो तेव्हा स्वतःवरती काय नियम लादायचे, आपण काय पथ्य पाळायचे, कसं वागणं, आपलं स्वतःचं वागणं कसं असलं पाहिजे, याला नियम म्हणतात. तिसरी पायरी आहे 8 अंग म्हणजे आठवं तिसरं अंग आहे आसन. आसन म्हणजे शरीराच्या काही विशिष्ट हालचाली करून आपण शरीराला एक वळण देतो आणि जी स्थिती आहे त्या स्थितीमध्ये स्थिर राहतो, म्हणजे आसन करतो, त्याला आसन असं म्हटलेलं आहे. चौथी स्थिती आहे प्राणायाम. चौथी पायरी आहे प्राणायाम, म्हणजे श्वासाचा अभ्यास, वेगळ्या वेगळ्या प्रकारचा अभ्यास करून आपण आपली श्वासाची फुफ्फुसाची शक्ती वाढवतो आणि आपलं त्यामुळे आयुष्यवर्धन होतं, तर त्याला प्राणायाम असं म्हटलेलं आहे. प्रत्याहार ही पाचवी पायरी आहे, म्हणजे जी स्थिती आपण केलेली करतो आहे किंवा आपण दैनंदिन जीवनामध्ये जे काही करतो आहे त्यापासून श्रेय त्या करणाऱ्या गोष्टीमध्ये लुप्त न होता, म्हणजे आपण त्याच्याशी लिप्त न होता आपण त्याच्यापासून विलग कसं होतं आहे, म्हणजे केल्यानंतर त्यापासून आपण मी केला हा भाव टाकून देणे आणि परत आपल्या साधनेकडे जाणे, याला प्रत्याहार म्हटलेलं आहे. नंतर आहे धारणा. धारणा म्हणजे कोणती तरी धारणा ठेवणे म्हणजे कोणत्या तरी एका लक्ष्यावरती विचार करणे, बिंदूवरती विचार करणे आणि त्या धारण्याचा विचार करून आपण डोळे मिटून ध्यान करणे. धारणा आपण स्वतःवरती ठेवली, कोणत्या तरी धारणेमध्ये राहिलं की आपल्याला ध्यान, पुढची स्थिती आहे ध्यान, ध्यानाकडे जायला मदत होतं. ध्यान कशासाठी करायचं की आत्माचा आपला अनुभव जो आहे, आत्मानुभव, आपल्या आत्माची जाणीव आपल्याला करून घ्यायची आणि आत्म्याचं स्वरूप कसं आहे, आपल्या शरीरामध्ये स्वस्वरूप कसं आहे आपलं, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला ध्यानाची आवश्यकता आहे. आणि ध्यानाची उच्च अवस्था आहे समाधी. समाधी म्हणजे परमात्म्याचं आत्म्याशी मिलन, म्हणजे परमात्म्याचा आपल्याला साक्षात्कार होतो.
तर या 8 पायऱ्या आहेत. या 8 पायऱ्यांमधलं आता सध्या जे आपण योगा पाहतो सगळीकडे, योग योग योग, तर त्यात तिसरी पायरी पाहतोय आपण. तिसरी फक्त आसनं पाहतोय, आसन आणि प्राणायाम, तिसरी आणि चौथी पायरी याच्यावरती सगळीकडे भर आहे. सगळे योग शिक्षक आहेत किंवा वेगवेगळ्या संस्था आहेत, ते आसन आणि प्राणायाम हे समाजांना सगळीकडे प्रचलित करतात आहे. त्याच्यामुळे जेणेकरून आपलं शरीर स्वास्थ्य टिकून राहावं. या सगळ्या गोष्टी आसन आणि प्राणायाम कशासाठी की आपलं शरीर निरोगी राहावं. कारण आपल्याला भेटायचं आहे परमात्म्याशी, स्वतः या स्थितीत जिवंत राहून गेल्यानंतर तर भेटणारच आहोत, पण स्थितीत असताना आपल्याला भेटायचं आहे, तर त्याच्यासाठी शरीर आपलं चांगलं राहणं आवश्यक आहे. म्हणून शरीर स्वास्थ्यासाठी आपल्याला आसन आणि प्राणायामाची आवश्यकता आहे. आपल्याला आसनं करताना आपण रोज शाळेमध्ये PT करता ना तुम्ही, शनिवारी असते का केव्हा असते की रोज असते? शाळेमध्ये आम्ही लहानपणी केलेल्या जवळपास सगळ्या शाळांमध्ये होते, एक फिजिकल एज्युकेशनचा PT म्हणून जो तास राहतो त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला व्यायाम शिकवले जातात. तर शाळेतले व्यायाम जे आहे ते फास्ट असतात. आपल्याला असतं ना की शाळेत आपण हाताची हालचाल करतो, फास्ट असतं, PT जी असते फास्ट असते. योगाच्या याच्यामध्ये योग जेव्हा असतो, जेव्हा आसनं करतो योगासनं, त्याच्यामध्ये संथ आणि नियंत्रित हालचाली आहे. संथ आणि सावकाश आणि नियंत्रित, म्हणजे आपण कोणतीही हालचाल करताना आपल्या स्नायूंना इजा होणार नाही, कोणत्याही आपले स्नायू दुखावणार नाही, अशी काळजी घेऊन आपण ती हालचाल करतो. तेच आपण आता सगळ्यांना बहुतेक माहीत असेल, झुंबा माहिती आहे? झुंबा माहिती आहे, त्याच्यानंतर जिम माहिती आहे, नंतर पॉवर योगा माहीत असेल. मोबाईल कोणाजवळ आहे? कोणाकोणाकडे मोबाईल आहेत? लाजायचं काही कारण नाही, सगळ्यांजवळ आहे, मला माहीत आहे. कोविडमध्ये सगळ्यांनी मोबाईलवरच अभ्यास केला. त्यामुळे मोबाईलमध्ये आपण झुंबाही पाहतो, पॉवर योगाही पाहतो, जिमचीही पाहतो आणि वेगवेगळे व्हिडिओही पाहतो, आहे की नाही? त्या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की सगळीकडे हालचाली अशा खूप फास्ट गेलेल्या असतात, की झुंबामध्ये तर खूपच फास्ट आहे. तर त्यामध्ये काय होतं की तेव्हा तात्पुरतं तुम्हाला स्वास्थ्याला आराम पडतो, पण ते झुंबा करून आल्यानंतर नंतर लोक इलेक्ट्रॉलचं पावडर घे, सरबत घे, थकवा वाटतो म्हणून दिवसभर झोपून राहा, असं होतं. ज्यांनी केलं आहे त्यांना माहिती आहे, पण अशा पद्धतीचे थकवे येतात. आणि योगासनं केल्यानंतर त्याच्या उलट योगासनं जेव्हा आपण करतो तर त्या योगासनांच्यामुळे आपल्या शरीराची ऊर्जा वाढते आणि आपल्याला थकवा येण्याच्या उलट आपल्याला प्रसन्न वाटायला लागतं. हा त्याचा फायदा आहे. तर त्याच्यामुळे योगासने करणे आणि प्राणायामाच्या अभ्यासाने आपली श्वसनाची, फुफ्फुसाची कॅपॅसिटी वाढते, ऑक्सिजनचा सप्लाय आपल्याला चांगला मिळतो आणि आपली श्वासाची जी गती आहे ती थोडी शांत व्हायला लागते.
आपल्याला लक्षात आलं असेल की जेव्हा आपण कोणावरती रागवतो तेव्हा आपला श्वास जोरजोरात, म्हणजे भांडण झालं की आपले श्वास जोरजोरात चालतात की नाही, कोणावरती ओरडलो तर आपले श्वास खूप जोरजोरात जोरजोरात चालतो. तर प्राणायाम केल्यामुळे आपली श्वासाची गती हळूहळू कमी होते. राग आला तरी आपली श्वासाची गती कमी झाल्यामुळे आपला राग लवकर शांत होतो. ते काही काही योगाचे फायदे आहेत. आता दैनंदिन जीवनामधलं विद्यार्थ्यांसाठी काय आहे त्याच्यातलं उपयोगी आहे. विद्यार्थ्यांसाठी उपयोगाचा सर्वात मुख्य आपल्याला सांगितलं की ओंकार साधना. विद्यार्थ्यांचं स्वास्थ्य ठीक राहावं, आपलं कॉन्सन्ट्रेशन चांगलं व्हावं, सगळ्यांना हुशार व्हायचं आहे ना. प्रत्येकाचं उद्दिष्ट असतं की मी हुशारात हुशार झालं पाहिजे, मला डॉक्टर, इंजिनियर, CA जे काही आहे त्यांचं उद्दिष्ट ते साध्य करायचं आहे. तर हुशार व्हायचं आहे तर आपलं मन शांत पाहिजे आणि एकाग्र पाहिजे, आहे ना. कोणत्याही अभ्यासावरती आपण एकाग्र चित्ताने जर अभ्यास केला तरच आपल्याला आपल्या हुशारीचा, प्रत्येकजण हुशार आहेच, पण तो जर अभ्यासाकडे मन असेल तर आपण त्याचं लक्ष साध्य करू शकतो. तर हे साध्य करण्यासाठी आपल्याला काही काही शरीर स्वस्थ ठेवायचं म्हणून आपल्याला काही काही हालचाली करायच्या आहेत. तर त्यातला सगळ्यात मुख्य जो अभ्यास आहे, तर काही सूक्ष्म व्यायाम आहेत, पूरक हालचाली म्हणतो आपण त्याच्यामध्ये. तर या पूरक हालचाली आपण दैनंदिन जीवनात रोज करत असतो, पण त्या मुद्दाम वेळ काढून काही वेळासाठी आपण त्याच्या केल्या लक्षपूर्वक तर त्याचा फायदा, अगणित फायदे आहेत. तर ते पूरक हालचाली आपण काही पाहणार आहोत. आणि दुसरा आहे व्यायाम, जो सर्वांग सुंदर व्यायाम म्हटलं आहे, तो सूर्यनमस्कार आहे. सूर्यनमस्कार किती लोकांना माहिती आहे? माहिती नाही? शाळेत होतो सूर्यनमस्कार? शाळेत घेतला जातो? बरं, सूर्यनमस्कार ज्यांना माहिती आहे त्यांचं चांगलंच आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांनी आज उलट नवीन माहिती तुम्हाला मिळणार आहे. सूर्यनमस्कार म्हणजे काय की सूर्याला, आता मला हे सांगा, देव कोणी पाहिला? देव पाहिलाय का कोणी? कोणत्याही धर्माच्या ह्याच्यात आपण गेलं, ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, हिंदू असो, देव पाहिलाय? पण देव आहे, आपण मानतो देव आहे म्हणून, आहे ना. देव आहे म्हणजे काय? कोणती तरी चैतन्य शक्ती आहे. आता चैतन्य शक्ती म्हटल्यावरती हे जग पूर्ण जे चालतं आहे तर आपल्याला दिसणारा देव कोणता आहे? एकच देव दिसतो आपल्याला, ज्याला आपण देव म्हणतो. कोणता देव दिसतो? मोठ्याने सांग, मोठ्याने सांग. हां, सूर्यदेव आपण म्हणतो ना, सूर्यदेवता. दिसणारा देव कोणता? एकच आहे आपल्याला, सूर्यदेव. कारण सूर्य जर दिसला नसता आणि सूर्य हा उगवलाच नसता तर हे जीवन पृथ्वीवरती राहिलं असतं का? अंधार, समजा सूर्य नाहीच राहिला, 1-2 दिवस 3 दिवस जरी नाही आला तर सगळे झाडं मुरझून हे होऊन जातील, माना टाकतील, पूर्ण फोटोसिंथेसिस बंद होईल, पीक पाणी बंद होऊन जाईल आणि आपल्याला खायलाच अन्न नाही राहणार तर आपण तरी जगू का?
तर जीवन देणारा जे आहे सूर्यप्रकाश, त्यापासून पूर्ण पृथ्वीला जीवन मिळतं. तर सूर्याला देवतेची उपासना आपल्याला दिली, उपमा दिलेली आहे की देव सूर्य हा देव आहे. त्या सूर्यदेवाला वंदन करायसाठी की दिसणारा देव आपल्याला प्रत्यक्ष दिसणारा देव रोज सकाळी उगवतो, संध्याकाळी मावळतो, परत सकाळी उगवतो, वेळेनुसार बरोबर तो वेळ चुकवत नाही. तर या देवाचं वंदन करायचं आणि ते त्यावेळेला वातावरणामध्ये आपण स्वतःला शरीराला निरोगी ठेवण्यासाठी काही व्यायाम करायचे, तर ते व्यायामाला सूर्यनमस्कार असं नाव दिलेलं आहे. तर सूर्यनमस्कार सगळ्या ठिकाणी आपण 12 सूर्यनमस्कार सगळ्यांना माहिती आहे आणि आपल्या संस्थेद्वारे आपण 10 सूर्यनमस्कारांची साखळी सगळ्यांना शिकवत असतो, जी शालेय शिक्षणामध्ये किंवा शालेय स्पर्धा सूर्यनमस्कार स्पर्धांमध्ये 10 आकड्यांचा सूर्यनमस्कार आपण शिकवतो आणि त्याच्या स्पर्धांवाटे त्याचा प्रचार प्रसार करत असतो. तर सूर्यनमस्काराची जी साखळी आहे, सूर्यनमस्काराला सर्वांगसुंदर व्यायाम म्हटलेला आहे. का म्हणून म्हटलेलं आहे की त्याच्यात सूर्याचे 10 नावांचा मंत्र आहे. आपल्याला त्यामध्ये मंत्र म्हणत समंत्र आपण सूर्यनमस्कार म्हणतो. प्रत्येक सूर्याचे 10 नावांचं प्रत्येक नावाचं उच्चारण करून 12 सूर्यनमस्कार आपण घालत असतो किंवा 10 सूर्यनमस्कार घालत असतो. नंतर एक विशिष्ट शरीराची हालचाल आहे, त्यामध्ये आसनं वेगवेगळ्या प्रकारचे आसनं त्यात केले जातात. त्यामुळे 10 प्रकारे किंवा 12 प्रकारे वेगळ्या वेगळ्या आसनांच्या स्थितीमध्ये आपलं शरीर जातं आणि शरीराला त्याचा फायदा होतो. तिसरं आहे की त्याला श्वासाची जोड दिलेली आहे, म्हणजे प्रत्येक आसन घेताना केव्हा श्वास घ्यायचा आहे किंवा सोडायचा आहे याचं त्याच्यामध्ये बंधन आहे. त्यामुळे आपल्याला नॅचरल प्राणायाम त्या सूर्यनमस्कार घालताना होत असतो. म्हणून या तिन्ही गोष्टी, जिथे प्रार्थना पण आहे देवाची मंत्राद्वारे, नंतर आराधना आहे आपल्या शरीराच्या हालचाली आसनांद्वारे आणि प्राणायामाचा अभ्यास आहे आपण श्वासाचा जोड दिल्यामुळे, तर म्हणून त्याला सर्वांगसुंदर व्यायाम असं म्हटलेलं आहे. लहानपणी आम्हाला सुद्धा सांगायचे, तुमचे आई वडील सांगत असतील की सूर्यनमस्कार घाला, काही नाही जमलं तरी सूर्यनमस्कार घाला, कमीत कमी 10 सूर्यनमस्कार रोज घातले तर तुमचं आरोग्य नीट राहील. तर हे करण्यासाठी आपल्याला काही प्रात्यक्षिक आपण पाहणार आहोत की सूर्यनमस्कार कसे करायचे. त्याआधी काही जे पूरक हालचाली आहेत ज्या आपण रोज करतो, त्या घरी शाळेत येताना सुद्धा आपण करून आलो तर त्याचा फायदा होणार आहे, तर त्या आपण त्यासुद्धा पाहणार आहोत. तर आपल्यासोबत महेश जोशी सर आहेत, जे योग शिक्षक आहेत आणि त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी आपली मॅट घेऊन सूर्यनमस्काराचं आपल्याला प्रात्यक्षिक करून दाखवतील. आपण पाहायचं आहे इथे आता आपल्याला टाळ्या याच्यासाठी वाजल्या का की संपवायचं आहे तुम्हाला म्हणून? टाळ्या टाळ्या कशाला वाजवल्या? मी संपवू का?
हां, टाळ्या याच्यासाठी वाजल्या मी गृहीत धरतो की जे प्रात्यक्षिक पाहायला आलेले आहेत त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या असं गृहीत धरतो. तर आता आपल्या हॉलची संख्या जास्त आहे आणि हॉलमध्ये जागा नाही, त्यामुळे आपण पाहणार आहोत आणि काही गोष्टी मी करून घेणार आहे तुमच्याकडून.